जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मुंबई दिनांक सोळा एक दोन हजार चोवीसचं हे यादी आहे विद्यार्थी मित्रांनो, टाईम टेबल आहे, परिपत्रक आहे. तर पहा, विषय प्रशिक्षण सत्र दोन हजार तेवीस नवप्रविष्ट चालक पोलीस शिपाई महिला यांना पोलीस प्रशिक्षण केंद्रात देण्यात येणाऱ्या साडेसात महिन्यांचे मूलभूत प्रशिक्षणाबाबत खालील नमूद पोलीस घटकातील दोन हजार एकवीसमध्ये चालक पोलीस शिपाईपदी नियुक्त झालेल्या एकूण दोनशे तीन नवप्रविष्ट महिला चालक पोलीस शिपाई यांना साडेसात महिन्याचे मूलभूत प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्यापैकी सहा महिन्यांचे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील मूलभूत प्रशिक्षण पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे दिनांक बावीस एक दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात येत आहे व त्यानंतर दीड महिन्याचे तांत्रिक प्रशिक्षण त्याच ठिकाणी घेण्यात येईल. त्यानंतर पुढे पहा, तरी सर्व संबंधित घटक प्रमुखांनी सदर सहा महिन्याचे मूलभूत प्रशिक्षण सुरू होण्यापूर्वी त्यांची घटकातील मूलभूत प्रशिक्षणाकरता पाठविण्यात येणाऱ्या नवप्रविष्ट चालक पोलीस शिपाई महिला यांना दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस सोळा वाजेपर्यंत प्रशिक्षण के पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे पोहोचतील अशा बेताने पाठवण्याची व्यवस्था करावी. <clears throat> नवप्रविष्ट महिला पोलीस चालक पोलीस शिपाई यांचे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नियत वाटपाबाबत विवरणपत्र दिलेलं आहे. बृहन्मुंबईची एकशे अठ्ठेचाळीस आहे, पुणे शहर एक अकरा, नागपूर शहर पाच, ठाणे ग्रामीण दोन, सिंधुदुर्ग तीन, पुणे ग्रामीण तेरा, सोलापूर ग्रामीण एक, लातूर एक, नागपूर ग्रामीण एक, भंडारा दोन, गडचिरोली चार, अमरावती एक, अकोला एक दोन आणि यवतमाळचे नऊ. एकूण दोनशे तीन महिला उमेदवारांना <clears throat> प्रशिक्षणासाठी खंडाळा इथे साडेसात महिन्याचे मूलभूत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, वरील नमूद आकडेवारीशिवाय आणखी प्रशिक्षणार्थी मुख्यालय दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीसपर्यंत हजर राहिल्यास त्यांनाही प्रशिक्षणासाठी पाठवण्यात यावे. प्राचार्य यांनी अतिरिक्त पाठवलेल्या प्रशिक्षणार्थी यांना सामावून घ्यावे, परत पाठवू नये. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर पोलीस शिपाईसाठी लवकरच तुम्हाला प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येणार आहे. तर तुम्हीसुद्धा तयार राहायचं आहे आणि अपडेटमय राहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.